जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा हे काही शुभ संकेत आपल्याला दिसत असतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींनो, जर प्रत्येक सकाळी तुम्हाला हे काही संकेत मिळत असतील तर समजून चला की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ते कोणते संकेत आहेत आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवांना खुश करण्यासाठी अनेक लोक अनेक प्रकारच्या पूजापाठ करतात. देवांच्या समोर सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते भोग अर्पण करण्यापर्यंत सर्व काही करत असतात, जेणेकरून देवाची कृपा आपल्यावर राहील आणि जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्याचा सामना करावा लागणार नाही. हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पूजा आणि अर्चना केल्याने ती आपल्यावर प्रसन्न होतात. पण तुम्हाला माहीत आहे का, देव आपल्याला काही संकेत देखील देत असतात. ते कोणते संकेत आहेत, मग चला तर पाहूया. पहिला संकेत म्हणजे जर ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला शंखाचा आवाज, मंत्रांचा आवाज किंवा काही नाव जसे की राम राम असा आवाज ऐकायला मिळत असेल तर हा एक संकेत आहे. त्यामुळे हे समजते की देव तुमच्या घरात आले आहेत. दुसरा संकेत म्हणजे धनाची देवी माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्यात माता लक्ष्मी वास करतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरले जाणारे झाडू देखील प्रिय असतात. असं मानलं जातं की जर तुम्हाला सकाळी घराबाहेर झाडू लावणारा कोणी दिसला तर हा एक अत्यंत शुभ संकेत आहे. तिसरा संकेत म्हणजे जर घराच्या मुख्य दरवाजाजवळ पक्षी घरटी बांधू लागले तर हा एक अतिशय शुभ संकेत असतो. हे दर्शवतो की तुमची पूजा सफल होत आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या पिल्लांना कधीही त्रास देऊ नका, तर त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले तर हे एक संकेत आहे की ईश्वर तुमच्या मनाची प्रार्थना ऐकत आहे. चौथी, तुम्ही सकाळी पूजा करून घराबाहेर गेलात आणि तुम्हाला कुठे माकडाचा झुंड दिसला तरी हे देखील सांगते की तुमची पूजा सिद्ध होणार आहे. तुम्ही देवाच्या कृपेने आशीर्वादित आहात. प्रयत्न करा की त्यांना अन्न आणि पाणी द्या. पाचवा संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही पूजा करण्यासाठी जाता तेव्हा त्यावेळी जर कोणतेही प्राणी जसे की कोंबडी, कुत्रा, गाय किंवा इतर कोणतेही प्राणी तुमच्या दाराशी येत असतील तर आणि ते प्रत्येक आठवड्याला तीन चार वेळा होणारे असेल तर याचा अर्थ असा आहे की ईश्वर तुमच्या घरात प्रवेश करत आहेत. गाय माता किंवा कोंबडी भैरवबाबांचे प्रतीक मानले जातात किंवा एखादा भिक्षुक येतो तर तो सुद्धा ईश्वराच्या कोणत्या तरी रूपात येतो. म्हणून त्यांना कधी हाकलू नका, त्याऐवजी त्यांना आदर द्या आणि त्यांना संतुष्ट करा. त्यांना भोजन देणे आणि त्यांचा आदर करणे फार आवश्यक आहे. पैसा किंवा इतर वस्तूचे दान वेगळे, पण सर्वात मोठे दान म्हणजे अन्न आणि पाणी.
सहावा संकेत म्हणजे जर तुम्हाला रात्री झोपेत असताना वारंवार स्वप्न येत असतील आणि त्या स्वप्नामध्ये मंदिर, भगवंताची मूर्ती किंवा फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा आहे की देवाची कृपा तुमच्यावर आहे. अनेक वेळा असेही होते की तुम्ही काही घेण्यासाठी पुढे जात आहात, पण येताना तुमच्या मनात काही शंका असतात. सर्व काही ठीक असूनही काहीतरी असं होतं की आपल्याला तो निर्णय घेण्यापासून मन थांबवतं. याचा अर्थ असा मानला जातो की तुमच्यावर कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे. सातवा संकेत म्हणजे जर तुमची झोप सकाळी तीन ते साडेपाच वाजच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उघडत असेल तर ते देखील देवाचे संकेत आहे की भगवान तुमच्या भक्तीने प्रसन्न होत आहेत. आठवा संकेत म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला रात्री तीन वाजेच्या नंतर वारंवार झोप उडत असेल तर हे साधारण गोष्ट नाही, अत्यंत शुभ संकेत मानले जाते. असं मानलं जातं की रात्री तीन वाजेनंतर देवी देवता आपली शक्ती जागृत करतात आणि ते तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात. अशावेळी रात्री तीन वाजेनंतर उठणे यशस्वी होण्याचे संकेत आहे. धन्यवाद.